Hello and welcome to my channel. मी एकता तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. गणपती बाप्पाच्या आगमनात घराघरात मोदकाची चविष्ट तयारी सुरूच असते. आज मी घेऊन आली आहे एक खास वेगळा स्वाद, Churma Modak. हा modak अगदी सोप्या पद्धतीने तयार होतो. तर चला मग लगेच सुरुवात करूयात या झटपट आणि स्वादिष्ट चुरमा मोदकच्या रेसिपीला. तर इथे मी सर्वात आधी दोन वाटी गव्हाचं पीठ घेतलंय, वन फोर्थ कप रवा, चिमूटभर मीठ आणि चार चमचे साजूक तूप. त्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला हे पीठ जे आहे ते साजूक तुपात मस्तपैकी मिक्स करून घ्यायचे, जेणेकरून आपल्याला त्यात गुठळा राहणार नाही आणि अशी मूठ होते का ते बघायचंय. जर मूठ तयार झाली तर त्यात थोडं थोडं करून कोमटसर गरम पाणी घालायचंय आणि घट्टसर पीठ मळून घ्यायचंय. अशा पद्धतीने आपल्याला घट्टसर पीठ मळून घ्यायचंय. पीठ मळल्यानंतर त्याच्या आपल्याला पुऱ्या लाटून घ्यायच्या आहेत. बरेच जण मूठ बनवून ते तळून घेतात तुपात, पण बऱ्याचदा काय होतं, मूठ जी आहे ती आतून कच्ची राहते, त्यामुळे आपण इथे पुऱ्या लाटून घेतोय आणि मग त्या तळून घ्यायच्यात आपल्या साजूक तुपात, जेणेकरून कच्चेपणा राहणार नाही आणि आपल्या पुऱ्या ज्या आहेत त्या अशा मस्त खुसखुशीत होतील.
तर अशा पद्धतीने आपण आपल्या पुऱ्या ज्या आहेत त्या सर्व तयार करून घेतल्या आहेत. तर इथे मी अर्धी वाटी तूप घेतले, त्यातले चार चमचे तूप मी पिठामध्ये वापरले होते. आता तूप गरम झालं की त्यात आपल्या पुऱ्या ज्या आहेत त्या तळून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीने आपण आपल्या पुऱ्या ज्या आहेत त्या सर्व तळून घेतल्या आहेत. पुऱ्या थोड्या थंड झाल्या की त्या आपल्याला मिक्सरला थोड्या थोड्या करून वाटून घ्यायच्या आहेत आणि पावडर अशी करून घ्यायची आहे त्याची. त्यानंतर आपल्याला हे पीठ छानपैकी चाळणीने चाळून घ्यायचं आहे, जेणेकरून आपलं पीठ जे आहे ते छानपैकी रवाळ राहील आणि गुटळा राहणार नाही. त्यानंतर आपण ज्या तुपामध्ये पुऱ्या तळून घेतल्या होत्या त्याच तुपात आपला सुकामेवा म्हणजेच आपले काजू किंवा बदाम ते तळून घ्यायचे आहेत. थोडंसं खसखस घातलंय. इथे मी टू थर्ड कप गूळ घेतलाय आणि आपल्याला हा गूळ जो आहे तो छानपैकी वितळून घ्यायचा आहे. पाक नाही करायचा आहे, फक्त वितळून घ्यायचा आहे. हे पहा, आपला गूळ जो आहे तो छानपैकी वितळलेला आहे. तर आता हे गूळ आपण आपल्या पिठात मिक्स करून घेतोय.
पीठ मिक्स करताना त्यात थोडीशी जायफळ पावडर आणि वेलची पावडर देखील घालायची आहे. मी कॅमेरा ऑन करायला विसरले होते, त्यामुळे दाखवू नाही शकत आहे, पण त्यात थोडीशी वेलची पावडर आणि जायफळ पावडर घालायची आहे. त्यानंतर मोदकाच्या साच्याला थोडंसं साजूक तूप लावून आपले modak तयार करून घ्यायचे. तर अशा प्रकारे आपले चुरमा modak तयार आहेत. मी काही सारणाचे लाडू देखील वळून घेतले होते. तर कसे वाटले तुम्हाला हे चुरमा modak नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूयात अशाच काही नवनवीन मोदकांच्या रेसिपीसोबत. Till then, thanks for watching.